नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय वर्तुळात गाठीभेटी, सभा, बैठका, पक्षप्रवेश या घडामोडींना वेग आला आहे. अशातच काल मंगळवारी कोल्हापुरातील भाजपाचे नेते समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्यानंतर अनेक नेते शरद पवार आणि महाविकास आघाडीतील नेत्यांची भेट घेत आहेत. या आगामी निवडणुकीसाठी इच्छुकांची गर्दी झाली आहे. असं असतानाच आता शरद पवार पुढचा गड अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात अर्थात पिंपरी चिंचवडमध्ये टाकण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. चिंचवडमधील अजित पवारांचे खंदे समर्थक नाना काटे शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याची शक्यता आहे. नाना काटे यांची जयंत पाटलांशी चर्चा झाल्याची माहिती खात्रीलायक आहे. म्हणूनच की नानांनी आता आगामी विधानसभा लढवण्याचा निश्चय केला आहे. अजित दादांनाही त्यांनी आता माघार नाही असं स्पष्टपणे कळवल्याचं समजतंय. चिंचवड विधानसभेत अश्विनी जगताप विद्यमान आमदार असल्यानं ही जागा भाजपाला सुटणार हे उघड आहे. त्यामुळे नाना काटे तुतारी फुंकण्याची शक्यता आहे. तुर्तास नाना या शक्यता नाकारत आहेत. मात्र जागा घड्याळाला सुटली नाही तर मी चिन्हावरच ही निवडणूक लढवणार असं म्हणत नानांनी संभ्रमावस्था वाढलेली आहे. महायुतीच्या जागा वाटपात चिंचवड महायुतीची जागा भाजपाला तर महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार यांच्या पक्षाला जाईल अशी दाट शक्यता आहे. तर या मतदारसंघातून तीर्थ इच्छुक असणाऱ्या नाना काटे काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.